सेक्टर 8 मधील मार्केटच्या समोर असणाऱ्या जागेमध्ये मोठ्या प्रमाणात पार्किंग आणि हातगाडे, फिरते विक्रेते या ठिकाणी एकत्र जमा झालेले आहेत. अगदी मानखुर्दहून सुद्धा या ठिकाणी व्यावसायिक आपले ठेले लावण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. आज आपण पाहू शकतो की कचऱ्याची गाडी जी मार्केटमधील कचरा नेण्यासाठी आलेली आहे, या हातगाड्यांच्यामुळं, अनधिकृत टपऱ्यांच्यामुळं अशा पद्धतीने रस्त्यावर उभी करण्यात आलेली आहे. याकडं पालिकेच्या अतिक्रमण विभागाचं साफ दुर्लक्ष झालेलं आहे. तरी अतिक्रमण विभागानं तातडीने यांच्यावरती कारवाई करावी अशी मागणी जनतेमधून होत आहे. आपण पाहू शकतो बघा, अशा पद्धतीनं या ठिकाणी पूर्णपणे अशा पद्धतीनं हे अनधिकृतपणे टपऱ्या, हातगाडे या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. नवी मुंबई महानगरपालिकेच्या कोपरखैरणे डिव्हिजनचे अधिकारी यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन हे पूर्णपणे बसणारे जे अनधिकृत विक्रेते आहेत यांच्यावर तातडीने कारवाई करावी आणि हा रस्ता रहदारीसाठी अत्यंत महत्त्वाचा असून हजारो लोक रेल्वे स्टेशनकडून आपापल्या घरी याच रस्त्यावरून जात असतात. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वारंवार ट्रॅफिक होत आहे. त्याचबरोबर कोपरखैरण्याच्या अगदी गेटवर ज्या ठिकाणी चार भुजा स्वीट मार्ट आहे त्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीनं आपण पाहू शकतो की अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अतिक्रमण होत आहे आणि हे सर्व गाडे अनधिकृत पार्किंग यामुळं हा रस्ता कायमस्वरूपी आता आपण पाहू शकतो की हे ट्रॅफिक झालेलं आहे. बघा, या ठिकाणी हे ट्रॅफिक झालेलं आहे. बघा, आज तिकडे कचऱ्याची गाडी लागलेली आहे. या ठिकाणी कापड विक्रेता बसलेला आहे. या ठिकाणी दोन्ही साईडला गाड्या पार्क केलेल्या आहेत. यावर ट्रॅफिक विभागसुद्धा लक्ष देत नाही आहे. तर हे सर्व थांबलं पाहिजे आणि यावर तोडगा निघाला पाहिजे अशी मागणी जनतेमधून होत आहे. SB news.
नमस्कार, मैं जसकिंदर भाटिया, भाजपा ट्रांसपोर्ट सेल महाराष्ट्र उपाध्यक्ष हूँ. यहाँ मैं कई कई सालों से देख रहा हूँ कि शाम के टाइम इतना ये जो गैर कानूनी लोग धंधा लगाते हैं बॉम्बे से, गोवंडी साइड से आके, जिनकी वजह से कचरे की गाड़ियाँ आती हैं ये भाजी मार्केट सेंट्रल बैंक के बाजू में, कि यहाँ गाड़ी लेने की तो दूर की बात है, आदमी पैदल भी नहीं चल सकता. इतनी बद से बद हालत होती है कि लोगों को इतनी परेशानी उठानी पड़ती है. उस टाइम पे लोगों का ट्रेनों से आने का, घर वापसी का टाइम रहता है. तो मेरा यही कहना है अपना म्यूनसिपालिटी ऑफिस से और सिडको से कि क्या ये इस चीज का कब से कब जल्द से जल्द हल निकलना चाहिए कि आम लोगों की इतनी परेशानी हो रही है. ये जो गैर कानूनी लोगों ने धंधा लगा के रखा है रोडों पे, जिसकी वजह से लोगों को चलने के लिए भी मुश्किल हो रही है. जय महाराष्ट्र, जय हिंद.